गंडल माझी राणी काय म्हणते राणी सांग आहे तुझा धनंजय मुंडे बोलतोय हो हो बोल ना बोल ना बोला होता मित्र म्हणल्या काय लंगुट यार म्हणल्या काय काय झालंय तुला राजाचे पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर राजाचे पैसे मी कधी नेले प्रवेशाच्या कार्यक्रमाला त्या शाळेच्या भाऊ आता इतकं चाळीस वर्षा त्याचा माझा तुझा किती वर्षाचा आहे लहानपणी तू होतास का मी होतो तुझ्यासोबत नाही होता ना तू पण ऐक ना काय झालं राजभवन माझ लय केलं बाबा हत्तीच्या बाहेर केले बघ तू जर इथे माझ्या विरोधात काम करत केलास तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे बरोबर होणार नाही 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 ते कसं आहे काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवान तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केलीस माझी गल्ली नाही नाही संमतच नाही काय गल्ली आपल्या बी मी सांगतो तुम्हाला राईट मीटर फक्त एवढं सांगायला लागलो बस जास्त नाही